पुण्यातल्या भीमथडी जत्रेमध्ये चोरी करणाऱ्यांना पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या. इथल्या जत्रेमध्ये स्टॉलधारक महिलेच्या पिशवीतून चोरांनी 71,000 रुपयांची रोकड आणि पेनड्राईव्ह चोरला होता. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली होती. त्या आधारे तपास करून शिवाजीनगर पोलिसांनी 4 चोरांना अटक केली. भाग्यश्री मंदार जाधव यांनी भीमथडी जत्रेमध्ये महिला बचत गटाचा स्टॉल ठेवला होता. तिथे त्यांनी ठेवलेल्या बॉक्समधून चोरांनी 71,000 रुपयांची रोकड आणि पेनड्राईव्ह चोरला होता आणि या चोरांना आता पोलिसांनी अटक केली.
पण गर्दीचा फायदा घेऊन काही इसम त्या ठिकाणी आले. त्यांनी त्याचा ते बॅग उचलून गेले. त्यामध्ये त्याचे 71,000 रुपये रोख रक्कम होती. म्हणून त्यांनी पोलिसाकडे कंप्लेंट केली. आमच्याकडे FIR दर्ज करण्यात आली. मग आमची जी टीम आहे पोलीस स्टेशनची, त्यांनी त्या ठिकाणी आमचा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. त्यांनी CCTV आणि तिथली इन्फॉर्मेशन शोधून त्या माणसाचा शोध केला आणि 4 इसम जे आहे ते मला त्यामधनं मिळाले आहे.